आपल्याकडे रोजच्या जीवनात ATM card, Aadhaar card, PAN card, driving licence अशी कितीतरी कार्ड्स असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, या प्रत्येक कार्डवरील क्रमांकांना एक विशिष्ट अर्थ आणि नियम असतो? आज आपण जाणून घेणार आहोत प्रत्येक महत्त्वाच्या कार्डवरील क्रमांक किती असतात आणि त्यांचा अर्थ काय असतो, जे स्पर्धा परीक्षा आणि जनरल नॉलेज दोन्हींसाठी खूप उपयुक्त आहे. शेवटपर्यंत नक्की बघा.
सुरुवात करूया बँक कार्डपासून. प्रत्येक ATM किंवा डेबिट कार्डवर 16 अंकांचा क्रमांक असतो. हा क्रमांक समोरच्या बाजूला असतो आणि प्रत्येक अंकामागे एक अर्थ लपलेला असतो. पहिले सहा अंक इश्युअर आयडेंटिफिकेशन नंबर दाखवतात, म्हणजे कोणत्या बँकेचे आणि नेटवर्कचे कार्ड आहे हे. पुढील नऊ अंक ग्राहक खात्याशी संबंधित असतात आणि शेवटचा अंक चेक डिजिट असतो, जो सुरक्षा तपासणीसाठी वापरला जातो.
क्रेडिट कार्डसुद्धा साधारणतः 16 अंकांचेच असतात. काही अमेरिकन एक्सप्रेस कार्ड 15 अंकी असतात. मागील बाजूस तुम्हाला तीन अंकी CVV number दिसेल, जो ऑनलाईन व्यवहारासाठी लागतो. AMX कार्डमध्ये CVV चार अंकीही असू शकतो. आता बोलूया Aadhaar कार्डबद्दल. Aadhaar कार्ड हे भारत सरकारकडून नागरिकांना दिले जाणारे एक अद्वितीय ओळखपत्र आहे. हे UIDAI या संस्थेमार्फत दिले जाते.
Aadhaar क्रमांक 12 अंकी असतो. हा क्रमांक यादृच्छिक म्हणजे रँडम पद्धतीने तयार केला जातो. यामध्ये व्यक्तीचा धर्म, जाती, लिंग किंवा राज्य याबद्दल कोणतीही माहिती नसते. हा क्रमांक प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा असल्यामुळे त्याचा वापर एकमेव ओळखपत्र म्हणून केला जातो.
आता बोलूया PAN कार्डबद्दल. PAN म्हणजे परमनंट अकाउंट नंबर, म्हणजे स्थायी खाते क्रमांक. हा क्रमांक भारताच्या आयकर विभागाकडून म्हणजेच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून दिला जातो. प्रत्येक PAN हा 10 अक्षरे किंवा अंकांचा अल्फा न्यूमरिक कोड असतो, जो प्रत्येक व्यक्ती किंवा संस्थेसाठी वेगळा असतो. PAN चा वापर आर्थिक व्यवहार, कर भरणे आणि ओळखपत्र म्हणून मोठ्या प्रमाणावर केला जातो.
आता बोलूया PAN क्रमांकाची रचना. PAN क्रमांकाची रचना. PAN क्रमांक हा असा दिसतो: ABCDE1234F. पहिली पाच अक्षरे, अल्फाबेटिक सिरीज, विशेष कोड आयकर विभागानुसार ओळख दर्शवतात. पुढील चार अंक क्रमांक म्हणजे सिरियल नंबर यादृच्छिक पद्धतीने दिले जातात. शेवटचे अक्षर चेक कोड क्रमांकाची पडताळणी करण्यासाठी.
तर मित्रांनो, या कार्ड्स व क्रमांकांची माहिती फक्त रोजच्या जीवनासाठीच नाही, तर स्पर्धा परीक्षांसाठीही अत्यंत महत्त्वाची आहे. ही माहिती लक्षात ठेवा आणि GKमध्ये एक पाऊल पुढे राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया नवीन विषयासोबत.